नमस्कार मित्रांनो, होळीच्या आणि धुळवंडीच्या तुम्हाला मिलिंद घाटे परिवार आणि आमच्या ग्रुपतर्फे तुम्हाला होळीच्या आणि धुळवंदनेच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक आम्ही अभिनंदन. तुम्हाला सुख आणि समृद्धीचे आणि भरभराटीचे दिवस येवो अशीच ईश्वराचरणी प्रार्थना करतो. आणि ही होळी दरवर्षी येते. आपण एकाच दिवशी, एकाच वेळेस आपण ह्यांना होळी सादर केला जातो. ही होळी सादर करण्याचं कारण म्हणजे एकमेकाबद्दल आपुलकीची आणि प्रेमाची भावना राहावं, सर्व कुटुंब सुखी राहावं आणि सुखी राहावं आणि सुखी राहावं आणि ह्या कुटुंबामध्ये आनंद राहावा ह्या उद्देशाने हे देशामध्ये अतिशय आनंदाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण देशामध्ये, तालुक्यामध्ये, गावामध्ये, घरामध्ये ही होळी ही साजरी केल्या जाते. मित्रांनो, होळीच्या दिवशी आहे ना मित्रांनो, हा सण हा एक अतिशय भावा-बहिणीचा असतो, नातलगाचा असतो, आपुलकीचे नाते असण्यासाठी हा सण असतो. बघा, ह्या होळीच्या दिवशी जे आहे ना मित्रांनो, आपला जे भाऊ आहे ना, आपल्या बहिणीला एक आमच्या गावाकडे जे नांदेड जिल्ह्यामध्ये खोवळ्याचा हार दिला जातो, खारकाचा हार असतो आणि एक चोळी दिलेली असते. ही आनंदाचं, ही चोळी आणि हार देण्याचं कारण म्हणजे हे भावा बहिणीचं आणि आपुलकीचं नातं घट्ट होण्यासाठी आणि आपुलकी, प्रेम आणि सर्व परिवार सुखी आणि हसत खेळत राहावं. आपला भाऊ जरी कुठून जरी असला तर आपल्या बहिणीला त्या ठिकाणी तो हार दिला जातो. म्हणून ही होळी अतिशय आनंदामध्ये आणि सुखामध्ये हे साजरी केली जाते. मित्रांनो बघा, होळीनिमित्त मी आणि धुळवंडीने मी तुम्हाला एकच गोष्ट बोलतो, जास्त काही बोलत नाही मित्रांनो. धुळीवंदनानिमित्ताने, धुळीवंदन जे तुम्ही साजरं करताय, तुम्ही कृपा हात जोडून विनंती करतो की आपण कोंबडे खाऊ नका, कोंबडे कापू नका, त्यांचा जीव घेऊ नका, एवढंच मी हात जोडून विनंती. आणि कोंबडी जे कापता आणि जो दारू जे पितायत लोक ह्या धुळीच्या दिवशी आणि करोडो रुपये जे खर्च करतात, ते जे करोडो रुपये खर्च करता न करता, लाखो रुपये न खर्च करता दारू आणि त्याच्यानंतर दारू आणि त्याच्यानंतर मटण आणि हॉटेल पार्ट्या याच्यावर जर जो न खर्च करता, जे गरीब लोक आहेत, ज्यांना अन्न मिळत नाही, अशा लोकांना तुम्ही तो खर्च करा. असे लोक कोण असतील जे जे रेल्वे स्टेशनवर भीक मागतात, प्लॅटफॉर्मवर रेल्वे स्टेशनवर भीक मागतात, प्लॅटफॉर्मवर भीक मागतात, बसस्टँडमध्ये भीक मागतात ते, आणि त्याच्यानंतर रस्त्याने भीक मागतात, जे आंधळे असतील, जे ज्यांना हातपाय नाहीत, अशा लोकांना तुम्ही मदत करा, त्यांना अन्नदान करा. ज्याला काही कपडे नसतील अशा लोकांना तुम्ही कपडे द्या. आणि त्याच्यानंतर जे भुकेले असतील त्यांना अन्नदान करा, ज्याला कपडे नसतील त्यांना कपडे द्या. जे तुम्ही लाखो रुपये जे उधळपट्टी करता, ते गोरगरीब आहेत, जे की रस्त्यावर झोपलेले असतात, आणि जे प्लॅटफॉर्मवर झोपलेले असतात, तिथे रस्त्यावर झोपलेले असतात आणि त्याच्यामध्ये जे ब्रिज खाली जे झोपलेले असतात, जे बसस्टँडमध्ये झोपलेले असतात, रेल्वेमध्ये झोपलेले असतात आणि रस्त्यांना असे भीक मागत असतात, अशा लोकांना तुम्ही मदत करत जावा. आणि होळी निमित्ताने साध्या पद्धतीने आपण धुलीवंदन सादर करा आणि जास्त पाणी उडवू नका, जास्त कलर उडवू नका. पाणी हे एक अमृत आहे. पाणी आपण जे कलर लावता ते फक्त थोडक्यामध्ये कलर लावा आणि शुभेच्छा द्या, आनंद राहा. स्वतःची आणि स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या आणि सर्व कुटुंब आणि हसत खेळत राहावा. आणि कसं मित्रांनो, हे होळी जी आहे ना दरवर्षामध्ये एकच वर्षी येते, तरी हात जोडून विनंती करतो की आपण दारू न पिता, आपलं आयुष्य न बर्बाद करता, आपले मुलं जे कुटुंब रस्त्यावर न आणता आपण सुखी संसार करावे आणि आनंदाने राहावे, अशीच मी ईश्वराचरणी प्रार्थना करतो. आणि स्वतःची आणि स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या आणि हसत खेळत राहावा, एवढंच मी होळीच्या निमित्त सांगतो मी तुम्हाला. आणि जाता जाता स्वतःची आणि स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या आणि हसत खेळत राहावा. होळीनिमित्त आपल्या आयुष्यामध्ये जे नोकरीवाले असतील, जे बिझनेसवाले असतील, यांना होळीनिमित्त तुम्हाला चांगले दिवस येवो आणि तुमचं कार्य करण्याची शक्ती देवो, बुद्धी देवो, अशीच मी ईश्वराचरणी प्रार्थना करतो. आणि हा आमचा ब्लॉग आवडला तर लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करत जा. सबस्क्राईब करायला का पैसे लागत नाहीत आणि लाईक करायला का पैसे लागत नाहीत. मित्रांनो, जे लाल बटन आहे त्यांच्यावर सबस्क्राईब करत जावा आणि शेअर करत जावा. मित्रांनो बघा, हे कसं, हे होळी म्हणजे कसं वर्षातून एकच वेळेस येते किंवा एकमेकांबद्दल आपुलकीची प्रेमाची भावना राहावं या उद्देशाने आहे ना ईश्वराने ही असे एक होळीचे असे एक सण फेस्टिवल हे आपल्यासमोर एकमेकाबद्दल आपुलकीची प्रेमाची भावना राहावं म्हणून असे हे सण देशामध्ये साजरी केल्या जाते. कुटुंब हसत खेळत राहावा, खूप घरामध्ये आनंद वातावरण राहावं या उद्देशाने ह्यानं प्रत्येक सण येतात. माणूस तर कोणत्या ना कोणत्या गोष्टीनं घरामध्ये येऊ शकत नाही, या सणामुळं तरी येऊ शकतं, म्हणून हे सण साजरी केला जातो. आणि स्वतःची आणि स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या आणि हसत खेळत राहावा. असेच नवीन नवीन ब्लॉग मी घेऊन येतो. मित्रांनो, काही चूक झाली असेल क्षमा करावी आणि ही होळी आनंदाने साजरी करा आणि हसत खेळत राहावा. आणि पाणी जास्त उडू नका, पाण्यावर पाणी जास्त उडू नका, हौदेमध्ये पाणी साचवू नका. साध्या पद्धतीने आपण होळी साजरी करा, पाणी सेव्ह करत जावा, एवढंच मी बोलतो. परत मी सांग, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Okay bye. असेच नवीन नवीन ब्लॉग पाहतो. बाय. स्वतःच्या आणि स्वतःच्या परिवाराची काळजी घ्या. Okay bye.